नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी कॉर्न यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, पशुसंवर्धन योजनेअंतर्गत जे काही पात्र लाभार्थी असतील त्या पात्र लाभार्थींची लिस्ट ही 13 जुलै 2025 अंतर्गत प्रस्तावित करण्यात येणार होती, परंतु रविवार आल्यामुळे त्या लिस्ट काही प्रकाशित झाल्या नाही आहेत. तर त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहोत की पशुसंवर्धन योजनेअंतर्गत कशाप्रकारे लिस्ट हे अपलोड करण्यात येतील किंवा कशाप्रकारे या लिस्ट जे काही पात्र लाभार्थी आहेत त्यांना कसं कळेल याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही हे AH महा BMSचं ॲप्लिकेशन किंवा हे ॲप पाहत असाल की या ॲपअंतर्गत काही महत्त्वाची अपडेट ही काही आलेली नाही आहे. या ॲपअंतर्गत जी काही जर महत्त्वाची अपडेट आली तर आपण लवकरच व्हिडिओ बनवूत किंवा तुम्हाला कळवण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. कोणत्याच प्रकारचं अपडेट या अंतर्गत आलेलं नाही आहे. म्हणजे 14 जुलै 2025 अंतर्गत जर याद्या प्रकाशित झाल्या तर कशा प्रकारे डाउनलोड करता येतील त्याची संपूर्ण प्रोसेस आपण त्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला समजेल. तर याच अंतर्गत इथे आपण सर्व सूचना पहा अशा प्रकारचं एक ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करणार आहोत आणि महत्त्वाची सूचना पाहणार आहोत की मित्रांनो लोडिंग होत आहे. इथे तुम्ही पाहत असाल की नंबर 1चं जी काही सूचना आहे ती टार्गेट उपलब्ध नसल्याने अंतिम पात्र याद्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आल्या नाहीत. अंतिम पात्र याद्याबद्दल लवकरच कळवण्यात येईल. मित्रांनो, ज्या काही याद्या होत्या त्या याद्या 13 जुलै 2025 अंतर्गत प्रकाशित होईल अशा प्रकारचं जी काही माहिती ही पशुसंवर्धन योजनेअंतर्गतनुसार देण्यात आली होती, परंतु रविवार आल्या कारणामुळे याद्या काही प्रकाशित झाल्या नाहीत आणि याच अंतर्गत 14 जुलै 2025 अंतर्गत या पोर्टलवरती याद्या प्रकाशित होईल असं वाटतं. आणि याच अंतर्गत जर याद्या प्रकाशित झाल्या किंवा कोणताही अपडेट मिळाला तर आपण त्या संदर्भानुसार एक व्हिडिओ बनवू. आणि याच अंतर्गत जे काही पंचायत समिती आहे, पंचायत समिती अंतर्गतसुद्धा या याद्या लावल्या जाणार आहेत. तर अशी एक महत्त्वाची माहिती पशुसंवर्धन योजनेअंतर्गत मिळालेली होती. तर मित्रांनो, तुम्हाला SMS वगैरे नाही आला तर तुम्ही पशुसंवर्धन योजनेअंतर्गत तुमच्या पंचायत समिती इथे जाऊन त्याच्याबद्दल चर्चा करू शकता किंवा तिथे याद्या लागलेल्या आहेत का, 13 तारीख ही पात्र लाभार्थीची यादी निश्चित करण्यात येणार होती, त्याबद्दल तुम्ही विचारू शकता. तर एक अशा प्रकारचा महत्त्वाचा व्हिडिओ आपण पशुसंवर्धन योजनेचा बघितलेला आहोत की जे काही पात्र लाभार्थी असतील त्यांच्या याद्या प्रकाशित होणार होत्या आणि याच अंतर्गत त्या याद्या काही प्रकाशित झालेल्या नाही आहेत. प्रकाशित झाल्या तर त्या आपण कशा प्रकारे प्रकाशित झाल्याच्यानंतर कशा प्रकारे डाउनलोड करता येईल त्याची संपूर्ण प्रोसेस आपण त्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर एक अशा प्रकारची महत्त्वाची माहिती आपण पशुसंवर्धन योजनेअंतर्गत बघितलेले आहोत. जे काही पात्र लाभार्थी असतील त्यांची निवड झाल्याच्यानंतर कशा प्रकारे त्यांना लाभ दिला जाईल, अनुदान किती दिलं जाणार आहे ती माहितीसुद्धा आपण त्याच्यानंतर पाहणार आहोत. तर एक महत्त्वाचा व्हिडिओ बघितलेला आहोत. आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेतकरी बांधवांना नक्की हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.